नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, शेक इफेक्ट्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता जे की आपलं सुपर व्हीपीएन आहे तर इथून याला कनेक्ट करून सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करून घ्यायचे. नंतर आपलं CapCut Pro open करायचे. जर तुमच्याकडे CapCut Pro नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे. आणि त्यानंतर आधी काय करायचे, न्यू व्हिडिओवरती क्लिक करायचे. इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करायचे, एच डीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे फोटोला. नंतर फोटोचे जे काही लेअर आहे तर इथून अशा प्रकारे वीस सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचे. नंतर परत व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे एकदम, नंतर ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, इथं व्हिडिओजमध्ये यायचे. इथून आधी वरून आपलं जीप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे, जीप फाईल वगैरे सगळं तुम्हाला मटेरियल खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. ठीक आहे. त्या-, त्यानंतर आपला जो काही, अ, बीटमार्कचा व्हिडिओ आहे तर इथून याला, अ, सिलेक्ट करायचे, एच डीवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे. नंतर आता पुढे चलायचे, ज्या ठिकाणी आता बीट वन नाव दिसेल तर इथे थांबायचे, वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. परत पुढे यायचे, जिथे बीट टू नाव दिसेल तर तिथे थांबायचे अशा प्रकारे आणि फोटोला सिलेक्ट करून अशा प्रकारे स्प्लिट करायचे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी तुम्हाला बीट नाव दिसतील त्या त्या ठिकाणी पटापट तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट स्प्लिट करून घेतो. तर मित्रांनो आता इथं बघू शकता टोटल आपले सात बीट होते, तर त्यानुसार आम्ही फोटो स्प्लिट करून घेतलेले आहे. त्यानंतर जो काही आता ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे आपला तर याच्या एंडिंगला यायचे शेवटी, नंतर फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून जो काही पुढचा एक्स्ट्रा पार्ट असेल फोटोचा तर इथून याला डिलीट करून टाकायचे. परत तुम्ही ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन नाही यांना स्क्रॉल करून तुम्ही पुढे यायचे, इथं तुम्हाला एक एक्स्ट्रा ऑडिओ नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही या, अ, ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरचा ऑडिओ तुम्ही खाली घेऊन घ्यायचे, बाजूच्या ॲरोवरती क्लिक करायचे, परत या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करून याला इथून डिलीट करून टाकायचे. ठीक आहे, त्यानंतर इथं आपला जो काही खालचा ऑडिओ आहे तर ते लागून गेलेलं आहे. परत तुम्ही सुरुवातीला यायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे तुम्ही. ठीक आहे, नंतर थोडंसं इथं तुम्ही खाली यायचे. ठीक आहे, तर अशा प्रकारे खाली येत चालायचे. तर इथं तुम्हाला थोडंसं ट्रेंडिंगमध्ये जिथं बघू शकता फ्रँटिक शॉर्ट नावाचा इथं बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट लावून घ्यायचा. जर सापडत नसेल तर हे नाव इथं तुम्ही सर्चमध्ये टाकून नाव सर्च करायचे आणि जर तुमच्याकडे CapCut Pro असेल तेव्हाच तुम्हाला तो इफेक्ट सापडेल, म्हणून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे. ठीक आहे, तर तुम्ही काय करायचे आता अशा प्रकारे हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायची, याची लेअर पहिला फोटो एवढी कमी करून टाकायची. त्यानंतर आता काय करायचे, ॲनिमेशन लावायचे. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही पॅन्डुलम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. पुढच्या फोटोवरती यायचे, परत ॲनिमेशनमध्ये येऊन याला तुम्ही पॅन्डुलम टू नावाचं ॲनिमेशन लावायचे. परत याचा पुढच्या फोटो नंबरवरती म्हणजे चार नंबरच्या फोटोवरती यायची, ॲनिमेशनमध्ये यायची, इनमध्ये यायचे. नंतर थोडंसं अशा प्रकारे खाली येत चलायचे. ठीक आहे, अशा प्रकारे थोडं खाली येत चला आणि जर तुमच्याकडे CapCut Pro असेल तेव्हाच तुम्हाला हे इफेक्ट तिथं भेटतील, म्हणून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नक्की करा. टेलिग् टेलिग्राम चॅनल लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला भेटून जाईल. ठीक आहे, अशा प्रकारे खाली येत चलायचे थोडंसं अजून. तर अशा प्रकारे खाली येत चलायचे आणि थोडंसं खाली आल्यानंतर इथं बघू शकता ब्रेड स्टिक ड्रॉपमध्ये म्हणून अशा प्रकारे ॲनिमेशन इनमध्ये तर हा लावून घ्यायचे. सापडत नसेल तरी स्पेलिंगवरती सर्च करायचे, तर त्यानंतर तुम्हाला ॲनिमेशन सापडून जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे या फोटोला लावून घ्यायचे. चार नंबरचा, नंतर पुढचा पाच नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे. परत तुम्ही कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही स्ट्रेट अँड डिस्टर्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत पुढचे जे काही छोटे छोटे फोटो आहे आता काय करायचे, आता जो काही पुढचा छोटा फोटो आहे सहा नंबरचा तर याच्यावरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. ठीक आहे, इथून थोडंसं अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि इथून तुम्हाला स्लीप अँड स्लाईड नावाचं नावाचं एक ॲनिमेशन दिसेल, बघू शकता स्लीप अँड स्लाईड वन नावाचा, तर हा लावून घ्यायचा या फोटोला सहा नंबरचा. परत पुढचा सात नंबरचा फोटोवरती येऊन कॉम्बोमध्ये यायची, इथून याला slip and slide two two नावाचा जो काही ॲनिमेशन असेल तर हा लावून घ्यायचे. आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर याला इथून ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये येऊन राईट झूम नावाचे ॲनिमेशन इथून शोधायचे. ठीक आहे, अशा प्रकारे पुढे यायचे आणि जो राईट झूम नावाचे ॲनिमेशन आहे तो तुम्हाला सापडेल तर तो लावायचे. ठीक आहे, बघू शकता हा वाला. ठीक आहे, अशा प्रकारे सगळे ॲनिमेशन लावून घ्या. तर त्यानंतर तुम्ही अजून काय करायचे, एकदम सुरुवातीला यायचे आणि ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. इथून तुम्ही आपल्या जीपेलचा फोल्डर सिलेक्ट करून वरती इथं तो इथं तुम्हाला एक कॅप्शन भेटून जाईल, इथून हा कॅप्शन ॲड करून घ्यायचे. कॅप्शनच्या लेअरला व्हिडिओच्या शेवटीपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्या. ठीक आहे, नंतर थोडंसं झूम करून घ्यायचे कॅप्शनला आणि कॅप्शनला वरती तुम्ही कुठेही लावून घ्या आणि फोटो असा घ्या मित्रांनो की वरती थोडी जागा पाहिजे कॅप्शन लावायला, असा तुम्ही फोटो घ्या. ठीक आहे, आणि पहिला जो काही फोटो आहे तर याच्यावरचं तुम्ही कॅप्शन काढू पण शकता, अशा प्रकारे कट करू शकता, म्हणजे पहिल्या फोटोला कॅप्शन दिसणार नाही. ठीक आहे, नंतर कॅप्शनवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला तुम्ही काय करायचे, सोईस नावाचा बघू शकता हा ॲनिमेशन लावून घ्यायचे आणि ओके करायचे. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे. आणि जर तुम्हाला काही व्हिडिओ इफेक्ट्स, बॉडी इफेक्ट लावायचे असतील तर तुम्ही ते लावू शकता. जसे की आता हा पुढचा आपला फोटो आहे पाच नंबरचा, याच्यावरती आलो मी, इफेक्ट्समध्ये गेलो, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये गेलो, कोणताही मला जो आवडेल. आता न्यूमध्ये गेलो, आता सपोज मी न्यूमध्ये गेलो, आता न्यूमधून इथं खूप सारे नवीन नवीन ॲनिमेशन आलेले, जसे की फ्लॅशिंग शॉर्ट्स नावाचा इथून आहे हा आला, तर मी हा इथून सिलेक्ट केलेला आहे, डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर ॲटोमॅटिकली जो काही आपला फोटो आहे तर त्याच्यावरती हा आपला अप्लाय होऊन जाईल, बघू शकता अशा प्रकारे. तर अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्स, बॉडी इफेक्ट पण लावू शकता जर तुम्हाला लावायचे असतील तर. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेले आहे. सिम्पली क्वालिटीवरती क्लिक करून क्वालिटी सिलेक्ट करायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा व्हिडिओ सेव्ह टू डिव्हाइस या नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.